महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत धडक मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये तीन झोनचे मलेरिया कर्मचारी, झोनल सुपरवायझर, आरोग्य निरीक्षक, आरोग्य कर्मचारी, ए एन एम आणि आशा वर्कर्स यांच्या एकत्रित सहभागाने कीटकजन्य आजाराच्या अतिजोखमीच्या विभागात मोहीम घेण्यात येत आहे. झोन क्रमांक आठ सातारा देवळे आणि नऊ मध्ये मोहिमेचं उद्घाटन वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर अर्चना राणे, सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर बी डी राठोडकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर अमरज्योती शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रेरणा संकलेचा, आरोग्य अधिकारी झोन क्रमांक आठ सातारा देवळे मल्हार गल्ली खंडोबा मंदिर परिसर, सात रोग तज्ज्ञ डॉक्टर सुमय्या सय्यद, के बी मेरे, डॉक्टर पल्लवी हिवराळे, मलेरिया पर्यवेक्षक शेख अनवर यांच्यासह सर्व मलेरिया विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी शेख तय्यब, मनोज जगधणे, आशा वर्कर्स उपस्थित होते. झोन क्रमांक नऊ अंतर्गत बालाजीनगर, अजबनगर, क्रांती चौक, उस्मानपुरा, पीर बाजार, कबीरनगर आणि जवाहर कॉलनी या विभागामध्ये झोन क्रमांक तीन अंतर्गत इंदिरानगर, बायजीपुरा, कैसर कॉलनी, नेहरू नगर, बारी कॉलनी, रहेमानिया कॉलनी या विभागामध्ये झोन क्रमांक सहा अंतर्गत मुकुंदनगर, स्वराज्यनगर, जिजाऊनगर आणि न्यायनगर या विभागामध्ये राबवण्यात आली. दिनांक सहा जुलै रोजी एकूण दहा हजार आठशे छप्पन घरांचे सर्वेक्षण करण्यात आले. त्याचबरोबर एकवीस हजार आठशे एकोणऐंशी कंटेनर तपासण्यात आले. यामध्ये एकशे शहात्तर घरांमध्ये डास अळी आढळून आली. एकशे चौऱ्याऐंशी कंटेनर रिकामी करण्यात आले. कार्यक्षेत्रामध्ये अकरा हजार पाचशे ब्याऐंशी घरांमध्ये अबेटिंग करण्यात आले. एक हजार पाचशे अठ्ठावीस घरांमध्ये फवारणी करण्यात आली.